नमस्कार पशुपालक मित्रांनो, पशुधन या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. जर आपण या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या पशुपालक मित्रांचा नक्कीच फायदा होईल. तर आज आपण आपल्या जनावरांना कॅल्शियम कधी द्यावं याविषयी आपण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तर आपल्या जनावरांना कॅल्शियम आपण दुधाच्या हव्यासापोटी कॅल्शियम सतत देत असतो, परंतु जर जनावरांच्या शरीरामध्ये कॅल्शियमची प्रमाण योग्य प्रमाणात असेल आणि आपण जर कॅल्शियम देत असू तर हे कॅल्शियम बाहेर टाकण्यासाठी मूत्राद्वारे बाहेर टाकल्या जातं, म्हणजेच किडनीद्वारे. तर किडनीवर याचा परिणाम होतो. त्यामुळे जास्त प्रमाणात म्हणजे गरज नसताना कॅल्शियम कधीही देऊ नये. तसेच पहिलारू कालवड असेल, पहिलारू म्हणजे पहिलारू कालवड जी गाभण झालेली आहे तिला कॅल्शियम देऊ नये. तसेच दुसऱ्यांदा किंवा तिसऱ्यांदा तिसऱ्या वेतातल्या गायींना कॅल्शियम देताना जोपर्यंत आपण दूध काढत असतो तोपर्यंतच कॅल्शियम द्यावं. ज्यावेळेस दूध आपण बंद करतो, म्हणजे शक्यतो आपण 7 महिन्यानंतर दूध काढणं बंद करतो, तर 7व्या महिन्यानंतर 7 महिन्यानंतर 8वा आणि 9वा या 2 महिन्यामध्ये आणि म्हशीमध्ये 8 महिन्यानंतर म्हणजे 9 आणि 10 या 2 महिन्यामध्ये कॅल्शियम देऊ नये. का तर जनावर आपल्या आवश्यकतेनुसार आपल्या शरीराला गरजेपुरतं कॅल्शियम स्वतः तयार करतं. त्यामुळे गरज नसताना किंवा जर दिलंच तर जनावर आपलं स्वतः कॅल्शियम तयार करण्याची क्रिया त्याची बंद होते. त्यामुळे गाई आणि म्हशींना 7 महिन्यांना 8 आणि 9व्या आणि तसेच म्हशीला 9व्या आणि 10व्या महिन्यामध्ये कॅल्शियम देऊ नये. जर द्यायचंच झालं तर पावडर फॉर्ममध्ये जे कॅल्शियम असतंय ते कॅल्शियम द्यायला पाहिजे. उदाहरणार्थ आपण मेटाबोलाइट सारखा एक पावडर आहे, ते पावडर आपण गाई म्हशींना व्याण्याच्या अगोदर किंवा प्रसूतीच्या अगोदर 15-20 दिवस अगोदर सकाळ संध्याकाळ एक एक पाऊच द्यायला पाहिजे. तसंच दुसरे कंपनीचे जे आपल्याकडे अवेलेबल असेल ते पावडर फॉर्ममधलेच कॅल्शियम फक्त 10 दिवस द्यायला पाहिजे. लिक्विड कॅल्शियम देऊ नये. द्यायचंच ठरलं तर चांगल्या ब्रँडेड कंपनीचे कॅल्शियम द्यायला पाहिजे. पण शक्यतो माझा सल्ला असा असेल की 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये गायींना आणि 9व्या आणि 10व्या महिन्यामध्ये म्हशींना कॅल्शियम देऊ नये, जेणेकरून त्यांची जी शरीरातून जी क्रिया चालू असते कॅल्शियम तयार करण्याची, त्या क्रियेला कुठेही बाधा होऊ नये. त्यासाठी गाई म्हशींना 8व्या आणि 9व्या महिन्यामध्ये तसेच म्हशींना 9व्या आणि 10व्या महिन्यामध्ये कॅल्शियम देऊ नये.
धन्यवाद. हा व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवाराला नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचाही फायदा होईल. कारण आजपर्यंत कोणी या गोष्टी सांगत नाही की कॅल्शियम दिल्यामुळे जास्त प्रमाण जर झालं कॅल्शियमचं शरीरामध्ये तर ते बाहेर काढण्यासाठी किडनीचा वापर होतो. म्हणजे किडनीद्वारेच कुठलाही टॉक्सिन वगैरे असो किंवा जे अतिरिक्त झालेला जो घटक असतो तो किडनीद्वारे मूत्राशयातूनच बाहेर टाकला जातो. त्यामुळे किडनीवर लोड येतो. तसेच किडनी स्टोनचा सुद्धा प्रॉब्लेम होऊ शकतो. त्यामुळे जास्त प्रमाणात किंवा गरज नसताना कॅल्शियम देऊ नये.